नमस्कार, मी दादासो तात्याबा धुमाळ, धुमाळवाडी. काल पंचवीस तारखेचा इतका पाऊस जबर झाला का नाही की सगळ्या आमचं गाव फळांचं गाव असून सगळी म्हणजे निसर्गाने साथ दिली. म्हणजे वाऱ्या वाऱ्यामुळं, वारं नसल्यामुळं अ, पाऊस ज्यादा पडला आणि सगळं जलमय अख्खी धुमाळवाडी आमची फळांचं गाव पुरस्कार मिळाला आहे गावाला. आणि त्या तलावाला काय झाले, थोडं ती मधी झाडं काढल्यामुळं आता धोकादायक स्थितीत आमची वस्ती आहे. आता पाण्याखाली गेली असती काल, पण सुदैवानं म्हणजे अं, पाणी नाही गेलं आमच्या घरात, म्हणजे आम्हाला वस्तीला धोका आहे. ती तलावाची दुरुस्ती व्हावी असं आमची इच्छा आहे. आणि जी नाल्यांना अतिक्रमण केले का नाही शेतकऱ्यांनी, म्हणजे कोण मी असू किंवा दुसरा कोण शेतकरी असू, आपण नाव घेऊ शकत नाही की जेणेकरून बाबा आम्हाला त्या वस्तीला धोका होऊ नये. सर समजा जा ती माळीन गा घरासारखं जर तलाव जर फुटला तर आमचं जीवन उद्ध्वस्त इतकं होईल की न सांगता इतकं असं होईल. म्हणून मग त्याची लक्ष घ्यावी, कमीत कमी तलावाची तरी अं, बांधबंदिस्ती करावी आणि पाण्याचा म्हणजे ती स- वाट काढून द्यावी. शेतकऱ्यांनी जे अतिक्रमण ज्यादा केली भले त्याला दहा वीस टक्के का राह राहू द्या, असू द्या, त्याचं त्यांनी समजा केले बाबा, पण पार निम्म्या वाड्यापर्यंत शेतकऱ्यांनी नाही काढायला पाहिजे. निसर्ग देतोय त्यांना उत्तर, पण असं नाव घेऊन बी काय उपयोग.